आपण पाहत आहात Satyadarshan news.
सनबर्न फेस्टिव्हलमध्ये भगवान शंकराचा फोटो दाखविल्याने वादाचा मुद्दा. गोव्यातील सनबर्न EDM festival चांगलाच वादात सापडला आहे. सनबर्न फेस्टिव्हलवरून काँग्रेस आणि आम आदमी पार्टीने सनबर्नच्या आयोजकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या फेस्टिव्हलच्या माध्यमातून आयोजकांनी भगवान शंकराचा अपमान केल्याचा आरोप आप आणि काँग्रेसने केला आहे. सनबर्न फेस्टिव्हलमधून सनातन धर्माचा अपमान झाला आहे, त्यामुळे आयोजकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी आपचे गोवा प्रमुख अमित पालेकर यांनी केली आहे. सनबर्न उत्सव हा प्रसिद्ध नृत्य संगीत महोत्सव आहे. गोव्यात 28 डिसेंबर रोजी या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तर गोव्यात दणक्यात हा फेस्टिवल सुरू होता. 30 डिसेंबर रोजी या फेस्टिवलची सांगता झाली. पण या फेस्टिवलमधून भगवान शंकराचा अपमान करण्यात आल्याने आम आदमी पार्टी अधिकच आक्रमक झाली आहे. आपचे गोवा प्रमुख अमित पालेकर यांनी हा मुद्दा लावून धरून गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनाही धारेवर धरलं आहे. या फेस्टिवलमध्ये भगवान शंकराच्या प्रतिमेचा वापर करण्यात आला होता. या फोटोसमोरच लोक दारू पिऊन नृत्य करत होते. LED स्क्रीनवर भगवान शंकराचा फोटो दाखवण्यात येत होता. हा सनातन धर्माचा अपमान आहे. हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारी ही घटना आहे. त्यामुळे राज्य सरकारने पुढाकार घेऊन या प्रकाराविरोधात कारवाई केली पाहिजे, अशी मागणी अमित पालेकर यांनी केली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.